नमस्कार मित्रांनो, आज मी अशा ठिकाणी आली आहे जिथे निसर्ग आणि ध्यान यांची एक दिव्य सांगड आहे आणि ते ठिकाण म्हणजे पिरॅमिड व्हॅली इंटरनॅशनल. बेंगलोरपासून पन्नास किलोमीटरच्या अंतरावर हिरव्या डोंगरांच्या कुशीत विसावलेलं हे एक आध्यात्मिक आश्रयस्थान आहे. इथे एंट्री करताच इथल्या गार्ड्सकडे आमचे डिटेल्स लिहून आम्ही कार पार्क करून आत प्रवेश केला. आपण रोजच्या धकाधकीच्या जीवनात इतके गुंतून जातो की स्वतःलाच हरवून बसतो आणि मग एखादा क्षण असतो जिथे आपण थांबतो, ऐकतो आणि पुन्हा स्वतःला शोधतो. माझ्यासाठी आजचा दिवस तसाच आहे. एक असं ठिकाण जिथे शांतता फक्त ऐकू येत नाही, ती अनुभवता येते, ती स्पर्श करता येते आणि ती मनात झिरपत राहते. इथे काही सुंदर आध्यात्मिक विचारांचे फलक दिसत आहेत, जणू ती पर्यटकांना मार्गदर्शन आणि आध्यात्मिक ज्ञान देण्यासाठीच आहेत. तसेच पिरॅमिड आध्यात्मिक संस्थेच्या चळवळीची उद्दिष्टे सुद्धा सांगत आहेत. आता मी कमळ तलावाजवळ आले आहे. हे तलाव बनवण्यामागे शांतता आणि आध्यात्मिक वातावरण निर्मिती करणे हा उद्देश असावा. कमळ तलाव आणि त्याच्या सभोवतालची हिरवळ परिसराचे नैसर्गिक सौंदर्य वाढवते, ज्यामुळे आपल्याला इथे आल्यावर प्रसन्न आणि शांत वाटते. आणि आता माझ्या नजरेसमोर उभा आहे जगातील सर्वात मोठ्या ध्यान पिरॅमिड्सपैकी एक मेगा पिरॅमिड, जो एकशे दोन फूट उंच आहे. हा पिरॅमिड म्हणजे वास्तुकला नाही, हा मानवी विचारांचा चमत्कार आहे. त्याची उंची, त्याची रचना, त्याचं शांत उभं राहणं पाहून मी थक्क झालीय. या पिरॅमिडमधून शांततेच्या लाटा बाहेर पडत आहेत असंच वाटतंय. आता मी पिरॅमिडच्या आतमध्ये आलेली आहे. पिरॅमिडच्या आत पाऊल ठेवताच लगेचच जाणवतंय की बाहेरच्या जगाचे सर्व आवाज गायब झाले आहेत. लोक गोलाकार रचनेत ध्यानस्थ बसलेले आहेत. इथे ना आवाज ना मनाचा गोंधळ. लाखो लोकांची ऊर्जा जिथे बसली आहे त्या जागेत बसताना मन आपोआप शांत होत आहे. इथे एक खास जागा आहे, किंग्स चेंबर, म्हणजेच ऊर्जेचं केंद्रबिंदू, जिथे ऊर्जेचा संचार सर्वाधिक जाणवतो असं म्हणतात. ही जागा म्हणजे ऊर्जा प्रवाहाचा केंद्रबिंदू. या नुसत्या भिंती नाहीत, तर त्या हजारो ध्यानधारकांच्या कंपनांनी भरलेल्या भिंती आहेत. तळमजल्यावरून बाहेर आल्यावर आपल्याला विसावलेल्या बुद्धांची एक सुंदर मूर्ती दिसते. ही मूर्ती गौतम बुद्धांच्या पृथ्वीवरील अंतिम क्षणांचे प्रतिनिधित्व करते, जेव्हा ते परिनिर्वाण अवस्थेत प्रवेश करतात. ही मूर्ती म्हणजे जणू दुःखातून मुक्तीचे प्रतीक आहे असेच वाटते.
आता त्याच्याच शेजारी ध्यान, योग, अध्यात्म आणि मनशांती या संबंधित सुंदर पुस्तकांचा खजिना इथे दिसतोय. तसेच धूप, अगरबत्त्या इत्यादींच्या असंख्य व्हरायटीज इथे आहेत. रोजच्या जीवनात लागणाऱ्या अनेक वस्तू, शोभेच्या वस्तू, लाकडी खेळणी, देवांच्या सुंदर मूर्त्या, सजावटीच्या सुंदर वस्तू आणि गौतम बुद्धांच्या सुंदर मूर्ती इत्यादींचा खूप सुंदर संग्रह इथे आहे. इथून बाहेर आल्यावर एक लाकडी पूल आहे. त्यावरून जाताना समोर हिरवे डोंगर, मागे भव्य पिरॅमिड आणि मध्ये शांततेने भरलेला परिसर. हे दृश्य म्हणजे डोळ्यांसाठी ध्यानासारखं आहे. हे दृश्य म्हणजे अगदी निसर्गाचा कॅनव्हास, ज्यावर शांतता रंगवली आहे. आता आम्ही अन्नदान भोजन कक्षामध्ये आलोय. इथे लोक अगदी शिस्तीत लाईनमध्ये उभे राहून जेवण घेत आहेत. ध्यानानंतर शरीराला सात्विक अन्नाची गरज असते आणि इथे मिळणारं अन्न म्हणजे शांतीचा दुसरा चेहरा. गरम भात, साधी भाजी, दाल, चटणी, पण स्वाद असा की शरीर हलकं वाटतं. इथे बोटिंगची पण सुविधा उपलब्ध आहे. पर्यटक इथे बोटिंगचा आस्वाद घेत आहेत आणि मुख्य म्हणजे लाईफ जॅकेट्स असल्यामुळे इथे सुरक्षेची सर्व व्यवस्था दिसून येते. सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये बोटिंग करण्याची मजाच वेगळी असते. हे दृश्य डोळ्यांना खूपच भारी दिसते. आता आम्ही पुढे ध्यान वनमकडे निघालो. ध्यान वनमकडे जात असताना बाकीचे आवाज आपोआप कमी होत आहेत. जणू निसर्ग म्हणतोय, चल आता एका ठिकाणी शांतपणे बस आणि स्वतःशी बोल. इथे ध्यानाला बसताच असं जाणवतंय की हजारो लोकांच्या गर्दीत जे मिळत नाही ते इथे एकट्याने बसल्यावर मिळतं. इथे शांतता शांत होत नाही, तर ती आपल्या आत उतरते. नंतर थोडा वेळ आम्ही लॉनवर निवांत बसून भव्य पिरॅमिडला डोळे भरून पाहिले. आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात करण्याआधी इथे असलेल्या व्हेजिटेरियन रेस्टॉरंटमध्ये थोडा विसावा आणि रिफ्रेशमेंट घेऊन निघतोय. आज पिरॅमिड व्हॅली पाहून माझं मन अगदीच प्रसन्न झालंय आणि इथून बाहेर पडत असताना मी फक्त एक पर्यटन स्थळ पाहून जात नाहीये, तर मी एका अनुभवातून जात आहे. इथे मी माझ्या मनाला ऐकलं, स्वतःला शोधलं आणि पुन्हा एकदा स्वतःला भेटले पण. जर तुम्हालाही शांतता हवी असेल, मनाचा भार उतरवायचा असेल किंवा जीवनाला एक नवीन दिशा द्यायची असेल, तर एकदा तरी नक्कीच पिरॅमिड व्हॅलीला भेट द्या. हा प्रवास आयुष्य बदलू शकतो.